yawal तालुक्यातील वड्री परसाळे ते मोहराळे रस्ता डांबरीकरण या कामाचे भूमिपूजन, त्याचप्रमाणे या भागातील 2 कोटी 90 लक्ष रुपयाच्या कामांचे लोकार्पण आमदार शिरीष चौधरी यांच्या हस्ते करण्यात आले आहे. या भागातील विविध विकास कामांसाठी आमदार शिरीषदादा चौधरी यांनी पाठपुरावा करीत निधी मिळवला होता व काही कामे यातील पूर्ण झाली असून काही कामाचे भूमिपूजन करून आता प्रत्यक्ष कामाला सुरुवात झाली आहे. सदर भूमिपूजनाचा कार्यक्रम दिनांक 6 march बुधवार रोजी सायंकाळी 4 वाजता पार पडला. वड्री तालुका yawal या गावात वड्री परसाळे ते मोहराळा रस्ता डांबरीकरण कामाचे भूमिपूजन आमदार शिरीषदादा चौधरी यांच्या हस्ते करण्यात आले. आमदार निधी अंतर्गत विविध योजनेतून विकास कामे मंजूर करण्यात आले आहे. या कामांचा भूमिपूजन व काही पूर्ण झालेल्या कामांचे लोकार्पण वड्री या गावात करण्यात आले. वड्रीसह विविध गावातील रस्ते काँक्रिटीकरण आता होत असून काही रस्ते पूर्ण झाले आहेत. तर या भूमिपूजन आणि लोकार्पण सोहळ्यामध्ये पंचायत समितीचे माजी सभापती लीलाधर चौधरी, माजी सदस्य विलास तायडे, माजी सदस्य shekhar पाटील, मधुकर सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक अनिल महाजन, NSUIचे राज्य सरचिटणीस धनंजय चौधरी, दिगंबर चौधरी, ललित चौधरी, yawal काँग्रेसचे शहराध्यक्ष कदीर खान, yawal काँग्रेसचे शहर उपाध्यक्ष अनिल जंजाळे, शेख नईम, सय्यद जावेद जनाब, मारुड येथील सरपंच असद सय्यद, सय्यद जिया सर, माजी सरपंच अनिल पाटील, कोळवदचे सरपंच याकूब तळवी, उपसरपंच शशिकांत चौधरी, ग्रामपंचायत सदस्य विठ्ठल सूर्यवंशी, अभय महाजन, गजानन अढायगे, मिठाराम महाजन, वैभव महाजन, विक्की पाटील, शामराव पाटील, प्रसन्ना महाजन, अजय मेढे, ग्रामसेवक मजीद तळवी, राजू अरमान तळवी, रुबाब तळवी, शब्बीर तळवी, कमाल तळवी, सिकंदर तळवी, बाबासाहेब भालेराव, सुलेमान तळवी, बशीर परमान तळवी, अरमान तळवी, युनुस तळवी, प्रदीप पाटील, बशीर तळवी, हाजी छत्रू तळवी, योगेश पाटील, इदबार तळवी, गुलजार तळवी, सलदार तळवी, विनायक कोळी, अरुण पाटीलसह वड्री, परसाळे, कोळवद येथील ग्रामस्थ या कार्यक्रमाला हजर होते. विविध गावातील विकास कामे होत असल्याने नागरिकांनी आमदार शिरीषदादा चौधरी यांचे आभार देखील व्यक्त केले आहे. विविध विकास कामांमध्ये कोळवद येथे काँक्रिटीकरणसाठी 6 लक्ष रुपये, मागासवर्गीय वस्तीत गटारीसह रस्ता काँक्रिटीकरण 5 लक्ष रुपये, रस्ता काँक्रिटीकरण 5 लक्ष रुपये, व्यायामशाळा बांधकाम करणे 13 लक्ष रुपये, जलजीवन मिशन पाणीपुरवठा योजना 49 लक्ष रुपये, परसाळे गावाअंतर्गत रस्ता काँक्रिटीकरण 5 लक्ष रुपये, परसाळे ते मोहराळा डांबरीकरण रस्ता 2 कोटी रुपये, वड्री येथे रस्ता काँक्रिटीकरण 6 लक्ष रुपये, वड्री येथे साठवण बंधारा बांधकाम करणे 20 लक्ष रुपये, वड्री ते आसराबारी रोड डांबरीकरण करणे 25 लक्ष रुपये या कामांचे भूमिपूजन आणि पूर्ण झालेल्या कामांचे लोकार्पण करण्यात आले. एकूण 2 कोटी 90 लक्ष रुपयाच्या विकास कामांचे भूमिपूजन आणि लोकार्पण आमदार शिरीषदादा चौधरी यांच्या हस्ते या ठिकाणी करण्यात आले. yawal शहरात faijpur रोडावर हॉटेल भाग्यश्रीच्या समोर महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त दिशा कौशल्य विकास संस्थेच्या माध्यमातून टायपिंग सेंटर सुरू झाले आहे व त्यासाठी प्रवेश देखील सुरू करण्यात आले आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता 8वीच्या पुढील असून या ठिकाणी मराठी कॉम्प्युटर टायपिंग आणि इंग्रजी कॉम्प्युटर टायपिंगचा कोर्स दिला जाणार आहे व त्यासाठी बस पासची सुविधा देखील उपलब्ध होणार आहे. तेव्हा प्रवेशाकरिता संपर्क साधा. faijpur रोड, हॉटेल भाग्यश्रीच्या समोर, दिशा कौशल्य विकास संस्था, yawal.